माणिकराव, आम्ही कुठं वेठीस धरतोय? तुम्ही आले असते, आम्हाला वाटलं तुम्ही चहाची व्यवस्था करणार.
अरे मी आलो काय, मी कोणी मी चहा पाणी जेवण खावण सगळं करतो ना, तुम्ही काय काळजी करता हो?
हा, कर्जमाफी तुम्ही देणारच आहे म्हटलं, त्या खुशीनं किंवा आज महात्मा फुले जयंती आहे.
अहो, मी काय भिकारी शेतकरी नाही आहे, मी पण शेतकरी, दिलदार शेतकरी आहे.
सर ठेवून द्या, मी घेऊन येतो.
नाही, तुम्ही आता नेमकं काय सांगायचं इथं शेतकऱ्यांना? मी तो माईक स्पीकर तुमचा ऑन करतो आणि तुम्ही सांगा शेतकऱ्यांना काय सांगायचं.
माझं एकच मत
दादा एक मिनिट वर घ्या.
माणिकराव, मी स्पीकर ऑन करतो, शेतकऱ्यांना सांगा.
हा, बरोबर. माझं एकच म्हणणं आहे की शेतकरी बांधवांच्यासाठी राज्य सरकारकडे तुमच्या मताशी मी सहमत आहे. राज्य सरकारकडे मी त्याचा पाठपुरावा करेन 100%, त्यात काही शंका नाही. आणि ज्या ज्या गोष्टी आपल्याला शेतीच्या संदर्भामध्ये आवश्यक आहे, 17 तारखेला मी शेतकरी संघटनाच्या पदाधिकाऱ्याची बैठक बोलवलेली आहे मुंबईला.
नाही, तुम्ही 17 तारखेला काय तिथे कोणासोबत मीटिंग?
आणि त्या दृष्टिकोनातून आपण तर यावंच, माझी आग्रहाची विनंती आहे, आपण या आणि सूचना करा. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील या संदर्भात मी तुम्हाला गॅरंटी देतो, विश्वास देतो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही.
आता आम्हाला 17 तारखेला कोणत्या तारखेपर्यंत, कोणत्या तारखेत, 2-3 महिन्यानं कधी तुम्ही कर्जमाफी करणार तेवढंच सांगा.
तुम्ही कधी पण या, तुम्हाला काय कधी पण सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मीटिंग महत्वाची नाही, तुम्हाला तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कायम रेड कार्पेट आहे माझ्याकडे. तुम्ही असं विचार करू नका 17ला आलं पाहिजे असं काही नाही, कधी पण या. तुम्ही जेव्हा सांगाल मी तेव्हा तत्पर आहे. जेव्हा तुम्ही या, तुम्ही तुमची बाजू मांडा, तुमची बाजू
माणिकराव, तुम्ही आमचे नेतृ पालकत्व स्वीकारलंय म्हणून तुमच्याकडे जास्त जबाबदारी आहे.
100% 100% मी
तुम्ही भांडले पाहिजे कॅबिनेटमध्ये, आम्हाला आवाज आला पाहिजे ना.
आणि येईल येईल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल.
ठीक आहे,
त्या संदर्भामध्ये मी तुमची बाजू मांडणार आणि 100% मांडणार.
ठीक.
तुमच्याशी तुम्हाला माहिती मी खोटं बोलत नाही.
नाही, म्हणूनच चालू इथं आम्ही.
तुम्हाला मी दुसरी गोष्ट आहे, मी खोटं बोलत नाही. माझा खोटं बोलण्याचा धंदा नाही, मला राजकारणाशी काही घेणं नाही.
ठीक
आज आहे उद्या नाही, असलो तरी ठीक आहे, नसलो तरी ठीक आहे, पण तुमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर मी कायम आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
कायम आहे. माझ्या फक्त विनंती आहे माझी की आपण आपल्या सर्व सहकार्यांना सांगा,
माझ्या हातात नाही.
माझी जबाबदारी आहे.
तर जवळ असते तर आम्ही तिकडे येतो मग, नाही तर सगळे काय हरकत आहे,
नाही सिन्नरला सिन्नरपासून 40 किलोमीटर
जाऊ ना आपण.
माझा
आम्ही तिकडे येतो, मधात आम्ही पोलिसांचं सगळं लोकेशन घेतो. आम्ही 50-60 जण येतो, बाकी इथं थांबून जाऊ. ठीक आहे,
नाही, तुम्ही आले तर वेल अँड गुड, पण तुम्ही येण्याची आवश्यकता नाही.
काही हरकत नाही. तुमच्यासाठी दोन पावलं तुमच्याकडे येऊ आम्ही, काही हरकत
तुमचा प्रश्न आणि माझा प्रश्न वेगळा नाही.
बूम लाव ना किरण.
मी त्याचा मार्ग काढतो, माझा पक्का शब्द आहे तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आपणच जाऊ.